गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी व अंमली पदार्थ विरोधक पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी केलेल्या विशेष कामगिरीबद्दल खंडणी विरोधी पथक कार्यालय ठाणे यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले त्रेपन्न तर त्यांनी ट्रॅप आयोजित केला याच्यामध्ये ट्रॅपमध्ये आपल्याला ट्रान्सपोर्टची जी गाडी आहे ती गाडी आपल्याला मिळाली गोंदगावच्या आर्मीमध्ये आणि त्याच्यामधून आपल्याला पाचशे त्रेपन्न किलो गांजा असत झाला या गाडीबरोबर आपण तीन आरोपी अरेस्ट केले सलीम शेख इम्रान शेख आणि रमजान अन्सारी असे तीन आरोपी आपणच्या ट्रान्सपोर्ट स्टेशनमध्ये अटक केले कर्नाटक केल्यानंतर अशी माहिती मिळाली की रेल्वेने जे पुरवठा करणारे ओरिसाहून हा जो माल आला होता याचा पुरवठा करणारे दिग्गज रेल्वेचं रेल्वेने ये इथं येत आहेत मग त्या अनुषंगानं परत ट्रॅप आयोजित केला त्याच्यामध्ये पतिराम पंगी उर्फ सूरज राहणार कोरापूर ओरिसा अर्जुन रचना शेट्टी आणि अमीन बबू सय्यद हे हा नांदेडचा राहणार आहे पहिले दोन ओरिसाचे राहणार आहेत हे तिकडून सप्लाय करत होते आणि हे ट्रान्सपोर्ट करत होते आणि इथं जे रिसीव करणारे आहेत ते नवीन हफीज महाराज अन्सारी आणि अमित उर्फ किरण रंगाराव खोरोने हे राहणारा एक भिवंडीचा रा एक कल्याणचा आहे आणि मार्कस मार्किंग मस्के हा राहणारा उल्हासनगरचा आहे हे तिघं रिसीव करणार आहे असे आपण आप जवळजवळ नऊ आरोपी याच्यामध्ये अरेस्ट केलेले आहेत आणि अतिशय चांगली कामगिरी याच्यामध्ये युनिट गोडचे सीनिट बांगडे साहेब नेते केदार आणि त्यांची पूर्ण टीम त्यांनी केलेला आहे आणखीनही याच्यामध्ये काही रेसव करणारी लोक आपल्याला याच्यामध्ये निष्पन्न झालेल्या याच्यामध्ये आरक्षण होणार आहे तर अतिशय चांगले काम केले या ठिकाणी दरवेळी आपण गांजा पकडतो पण तिथून सप्लाय करणारी लोक आपल्याला मिळत होती परंतु या केसमध्ये आपण सप्लाय करणारी ओडिशामधून आपण न्याय कोसळलेले आहे तर अतिशय चांगलं काम पेंद्रजी ओनी शाखा घटक यांनी केलेलं आहे गुन्हे शाखेचं अंमली पदार्थ विरोधी पथक आहे यांनी यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन होती डी यम ए असं प्रोडक्टचं नाव आहे ही विक्रीसाठी मुंब्रामध्ये एक व्यक्ती येणार आहे त्यांनी ट्रॅप आयोजित केला त्याच्यामध्ये जवळजवळ चारशे शहात्तर ग्रॅम वजनाचं यमडी ए हा पदार्थ आपल्याला मिळाला आणि हा कॉस्टली विरारपूर पालघरचा आरोपी आपण अटक केलेला आहे आणि दुसरा आरोपी एजाज शेख खान उर्फ पठाण हा राजस्थानचा राहणार आहे विरार इथून आपण त्याला अरेस्ट केलेला आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी अरेस्ट आहेत आणि त्याच्यामध्ये सी पी प्रतिबंधक धनाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांची पूर्ण टीम चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे एफे गावीस पी एस आय नितेश केनी पी एस आय राजेंद्र निकम आणि त्यांची पूर्ण टीम याच्यामध्ये सक्रिय होती आणि जवळजवळ एम डी एम ए अर्धा किलो पंच्याण्णव लाखचा माल आपण या ठिकाणी अप्पादन करण्यात आपल्याला यश झालेला आहे त्याच्यामध्येही आपल्याला पुढं तपास चालू आहे त्याच्यात सप्लाय करणारा जो होता तो पकडला आहे म्हणून त्याचा त्याच्यावरती कोण आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग कुठं आहे अशा पद्धतीचा तपास आपला पुढं चालू आहे